जर तुम्हाला वयाच्या पन्नासीनंतर तुमचं आयुष्य कसं असेल हे बघायचं असेल ना, तर तुमच्यासाठी एक मराठीमध्ये अशी एक नवीन मूव्ही आली, जी मूव्ही तुम्हाला दाखवून देईल की पन्नासीनंतरचं आयुष्य कसं असतं. नमस्कार मंडळी, मी सूरज निकम रंगभूमी रिव्ह्यू या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो. तुम्ही जर या चॅनलला पहिल्यांदा आला असाल तर पहिल्यांदा सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, एक नवीन मूव्ही आली ज्याचं नाव आहे आता वेळ झाली. ही marathi movie तेवीस फेब्रुवारीला रिलीज होत आहे. तर या मूव्हीमध्ये असं काय विशेष असणार आहे, तर या मूव्हीमध्ये इच्छा मरण व्यक्त करणाऱ्या एका वयस्कर जोडप्यांची कहाणी दाखवली आहे. ज्या वयस्कर जोडप्याला इच्छा मरणासाठी वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन अर्ज करावा लागतो आणि तो अर्ज रिजेक्ट कसा होतो या चित्रपटामध्ये दाखवलं गेलं आहे. या चित्रपटाची सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या चित्रपटाचा नायक. या चित्रपटाचे नायक हे dilip prabhavalkar आहेत, ज्यांची भूमिका ज्यांची भूमिका आपण मनापासून पसंत करतो. कित्येक वर्षापासून ते या marathi चित्रपटसृष्टीला योगदान दिलेलं आहे. तर यांची ही भूमिका किंवा ही वास्तववादी चित्रपट पाहण्यासाठी आपण तेवीस फेब्रुवारीला नक्कीच चित्रपटगृहात जाऊन हा चित्रपट बघावा, कारण हा चित्रपट आपल्याला सांगून देईल की आत्ताची पिढी आपल्यासोबत कशी वागते आणि वयाच्या पन्नाशीनंतर तुम्ही कमवलेला पैसा तुम्हाला कोणत्याच दृष्टीने उपयोगी पडत नाही, ही गोष्ट सांगणारा हा चित्रपट आहे. तर मित्रांनो, नक्की बघा हा चित्रपट. आता वेळ झाली, आपलीही वेळ झाली. मित्रांनो, पुन्हा भेटू एका नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.